बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक नवनीत कामत हे रुजू झाल्यापासून जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही प्रभावीपणे राबवली जात आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी आटोक्यात येण्यासाठी या ठिकाणी कामत यांचे मोठे प्रयत्न राहिलेले आहेत. तसंच अवैध धंद्यावर सुद्धा काही प्रमाणात या ठिकाणी यश आलेलं आहे. अवैध धंदे संपूर्णतः बंद करण्यात आलेले नाहीत, परंतु काही अंशी या ठिकाणी बंद करण्यात यश आलेलं आहे. त्यासोबतच नवनीत कावत यांनी कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत, गुन्हेगारीच्या बाबतीत असेल, एक चांगलं पाऊल उचललेलं आहे. बीड जिल्ह्यातील 605 जे पोलीस कर्मचारी आहेत ते पोलीस कर्मचाऱ्यांची बदली या ठिकाणी केलेली आहे. जे गेल्या अनेक वर्षापासून खुर्च्यांना चिकटलेले अधिकारी होते, ते अधिकारीसुद्धा या ठिकाणी त्यांनी बदली केलेली आहे. एक नवं फ्रेश पोलीस स्टेशन या ठिकाणी जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये उभारलेलं आहे. नवीन अधिकारी त्या ठिकाणी दिलेले आहेत, नवीन पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये एक चांगला परिणाम या ठिकाणी दिसून येत आहे. त्यासोबतच आज बीड पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण कामगिरी दाखवलेली आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून मरगळ आलेलं जे पोलीस खातं होतं ते कोणावरही कारवाई करत नव्हतं आणि विशेषतः ज्या बुलेट्स आहेत किंवा ज्यांच्या आवाजामुळं सामान्य माणसाला त्रास होतो, अशा बुलेटच्या सायलेन्सरमुळं आणि इतर वाहनांच्या सायलेन्सरमुळं सामान्य माणसाला त्रास होत होता. इतर जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक जे आहेत ते या ठिकाणी बुलेटच्या सायलेन्सरवर कारवाई करत होते, परंतु बीड जिल्ह्याचं मरगळ आलेले पोलीस अधीक्षक तत्कालीन हे कधीही कारवाई करत नव्हते, कारण त्यांचेच लागेबांधे हे पुढाऱ्यांशी होते, म्हणून ही कारवाई झालेली नव्हती. आता त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या टीमनं आज बीड शहरामध्ये बुलेटच्या सायलेन्सरवर बुलडोजर फिरवण्याचं काम केलेलं आहे. त्याच धर्तीवर अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बुलेट फिरवल्या जातात. शाळा असेल, कॉलेज असेल, त्या ठिकाणी जे टुकार मुलं आहेत त्या टुकार मुलांची बुलेट त्या ठिकाणी फिरताना दिसून येतात, ज्याचा परिणाम विद्यार्थी भगिनीवर मोठ्या प्रमाणात होतो, वयोवृद्ध माणसांवर होतो. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा अंबाजोगाई शहरात पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी पुढाकार घ्यावा आणि ह्या ज्या काही बुलेट आहेत त्या बुलेटच्या सायलेन्सरवर तर कारवाई करावीच, परंतु त्या बुलेटचे जे मालक आहेत त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करून त्या ठिकाणी हा जो उपद्रव आहे तो उपद्रव कमी करावा, अशी अपेक्षा सामान्य माणसाकडून व्यक्त होत आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.